आज सकाळी सकाळी जे मूग भिजत टाकले होते ना, ते छान चाळणीमध्ये असे कोंब व्हायला ठेवले होते. ते कशासाठी तर मला संध्याकाळी त्याचे घावणे बनवायचे होते. आणि इकडे माझी चपातीची तयारी चालू होती आणि बाजूला लगेचच मसाला पण काढून घेतला होता मिक्सरच्या पॉटमध्ये. आणि मसाला कशासाठी तर पुढे सांगतेच. तर आज मला बनवायचे होते छोले. छोले मी रात्री भिजत टाकले होते आणि बाजूला कुकरमध्ये ते शिजवून घेतले छान. आणि अशा प्रकारे मसाला वगैरे तयार करून घेतला होता आणि लगेचच भाजीला इकडे फोडणी द्यायची तयारी चालू होती. आणि अद्वीसाठी पण असा वरणभात तयार करून ठेवला होता, कारण तो तिखट भाजी वगैरे खात नाही. आणि संध्याकाळी 4 वाजता असं झाडांना पाणी द्यायला घेतलं होतं आणि तो झोपला असल्यामुळे मला ही पाण्याची कामं करावं लागतात, नाही तर तो मध्ये मध्ये करत असतो. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतात तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा. अशा प्रकारे पाणी वगैरे टाकून घेतलं आणि नंतर असं छानपैकी झाडून वगैरे घेतलं. आणि बऱ्यापैकी थंडी पण वाढली होती आणि ऊन पण असं कडक तापतंय आता. आणि तुमच्याकडे पण थंडी वाढली आहे की नक्की कमेंट करून सांगा. आणि असं संध्याकाळी छान झाडांना पाणी टाकून घेतलं आणि असा होता आमचा दिवस. चलो भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चलो बाय.